दररोज निष्पक्ष व ताज्या बातम्या पाहण्याकरिता चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. अंबाझरी पोलीस ठाण्याचे तपास पथकाचे अधिकारी व अंमलदार हे पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना त्यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीवरून रामनगर येथील तमाशा लॉज येथे रेड कार्यवाही केली असता तेथे आरोपी ब्रिजेश बद्रीप्रसाद पाल, राहणार सावनेर WCL quarter व आदित्य माणिक इंगळे, राहणार झिंगाबाई टाकळी, नागपूर हे ग्राहकांना प्रतिबंधित तमाखूजन्य हुक्का पदार्थ सेवनकरिता पुरविताना समक्ष मिळून आले. त्यांच्या ताब्यातून पोलिसांनी हुक्का पार्लरकरिता उपयोगात येणारे साहित्य असा एकूण 9880 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच अंबाझरी पोलीस ठाणे हद्दीतील सॅफ्रॉन कॅफे येथे सुद्धा प्रतिबंधित तमाखूजन्य पदार्थ विक्री होत असल्याची माहिती मिळाली असता पोलिसांनी सॅफ्रॉन कॅफे येथे रेड कार्यवाही केली असता आरोपी अंशुलाल जगदीशप्रसाद विश्वकर्मा हे ग्राहकांना प्रतिबंधित तमाखूजन्य हुक्का पदार्थ सेवनकरिता पुरविताना समक्ष मिळून आले असून पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून हुक्का पार्लरकरिता उपयोगात येणारे साहित्य असा एकूण 8980 रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींविरुद्ध विविध कलमान्वये गुन्हा नोंदवून या प्रकरणी पोलीस पुढील तपास करीत आहे.